तुझा आवडता पिक्चर कोणता आहे? तुझा आवडता पिक्चर कोणता आहे?
मैंने प्यार किया.
हा?
मैंने प्यार किया.
मैंने प्यार कोणावर प्रेम केलं?
किया.
डेंजरच आहे हा. मैंने प्यार किया. शाळेमध्ये किती आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. तुझं नाव काय?
यश.
यश. सरनेम?
भुजबळ.
आठवत नसेल. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फनेल. इंग्लिशमध्ये फनेल. आणि याला मराठीमध्ये, आपल्या गावरान भाषेमध्ये त्याला काय बोलतात? काय? नावसाळा. त्याचं नाव काय नावसाळा आहे का? नावसाळा नाही, त्याचं नाव यश आहे. किती छान नाव आहे यश. मॅडम बोलतात नावसाळा. याचं नाव आहे नावसाळ. त्याचं नाव आहे यश. किती छान नाव आहे यश. किती गोड मुलगा आहे. पहा ना, किती गोड आहे, किती गोड. ही म्हणते चाटून बघा मग त्याला. यश, नावसाळा असं हातामध्ये पकडायचं, असं डोळ्याला लावायचं आणि समोरासमोर असं बघायचं. तुला कोण दिसतं बघ बरं. असं कोणी दिसतं का तुला? इकडे बघ. अरे डोळा नको मारू. हा डोळा मारतोय, नीट बघ ना. अरे डोळा, अरे डोळा मारायची सवय आहे बहुतेक पप्पांची. पप्पांनी ट्रेनिंग दिली वाटतं. आपण नावसाळे चेक करूया. मला सांगा, आपण नावसाळ्यामध्ये पाणी ओतलं, नावसाळ्यामध्ये पाणी ओतलं, कुठून निघेल? नावसाळ्यामध्ये पाणी ओतलं, कुठून निघेल? खालून. कोणाच्या खालून? नावसाळ, हा असं बोला ना, नावसाळ्याच्या खालून. नाहीतर आम्हाला वेगळंच वाटतं, हो की नाही? हो म्हणतोय. नावसाळ्यामध्ये काय टाकलं आपण? पाणी टाकलं. यश, पाणी चाटून बघ. ए, तू काय मांजर आहे का? जीभ कशाला बाहेर काढतो? बोट घालून चाट ना. डायरेक्ट जीभ बाहेर काढतोय. पाणी ओले, पाणी ओले, पाणी ओलच असतं.
हो.
कशाला म्हणतो पाणी ओलं? ग्लास एम्प्टी आहे, रिकामा एम्प्टी आहे. पकड ना, पुढे घे. समोर बघ, ताण उभा राहा. स्वच्छ पाणी आपण फिल्टर करून घेऊया.
पी पी, सावकाश पी. एका झटक्यात अख्खा गलास संपवलं काय? एका झटक्यात अख्खा गलास संपवलं. सगळं पाणी पिलं, मला पण नाही ठेवलं.
नाही.
एक काम कर, दोन्ही हात डोळ्यावर ठेव. Close your eyes. डोळे बंद कर आणि डोळ्यावर हात ठेव. हा पण वर बघ थोडा. आणि डोळ्यावरचा हात काढायचा नाही. डोळ्यावरचा हात काढला तर मग पोटामध्ये दुखेल. हा. थोडा हात उभा राहा, वर बघ. 1, 2. डोळ्यावरचा हात काढ ना, समोर बघ. आता कसं वाटतंय?
गार गार वाटते.
आता कसं वाटतंय?
गार गार वाटते.
खरं का?
हो.
हे सगळे हसले का?
हो.
यांना सर्वांना कार्यक्रम संपल्याच्या नंतर विचारायचं, तुम्ही का हसले? हो ना?
हो.
जम्प.